phaltan Chaufer, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.
पाच मिनिटात फोन करतो जरा, कार्यक्रमात आहे मी. पाच मिनिटांनी. बस बस, बहुत हो गया. टूट गया, टूट गया, टूट गया.
हा,
हो, आतिश लावा घ्या. हा. ए, टाळ्या वाजवा. श्रीदत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक माननीय श्री जितेंद्र कुमार धारूसाहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं phaltan तालुका साखर कामगार युनियन आणि श्री गणेशोत्सव मंडळ श्रीदत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड साखरवाडी यांच्या वतीनं उत्स्फूर्त असं रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि गेले पाच वर्ष झालं दरवर्षी दोनशे व्यक्तींच्या रक्तदान शिबिरापासून सुरू झालेले रक्तदान शिबिर गतवर्षी चारशे लोकांनी रक्तदान केलं होतं. यंदा त्याच्यापेक्षाही जास्त लोकांनी रक्तदान करतील अशी अपेक्षा आहे. आणि नक्की यंदा सगळ्यांच्या शुभ आशीर्वादानं आणि शुभेच्छानं या सगळ्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माननीय श्री जितेंद्र कुमार धारू यांना वाढदिवसाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या साखरवाडीतील सगळ्या परिसरातील लोकांना आवाहन करतो की यंदा त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळ्यांनी रक्तदान करून त्यांच्या वाढदिवसाला निमित्त त्यांना शुभेच्छा द्याव्यात. धन्यवाद.
श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक श्री जितेंद्र धारूसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री दत्त इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कामगार युनियन आणि गणेशोत्सव मंडळ व सर्व अधिकारी पदाधिकारी आतील कामगार यांनी गतवर्षी ब्लड डोनेशन चारशेच्या वर किंवा चारशेपर्यंत केलेलं आहे. यंदा जास्तीत जास्त ब्लड डोनेट करून आपण श्री धारूसाहेब यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देऊ. तरी तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व कामगार अधिकारी यांच्याकडून त्यांना भावी आयुष्य सुखसमृद्धीतून भराभराचे जावो आणि त्यांच्या हातून अनेक चांगली कामं हो ही इच्छा व्यक्त करून थांबतो.
आम्हा फोटो.